Amravati जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्रा यांना राज्य शासनाच्या बालस्नेही पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अमरावती जिल्ह्यातील दुर्गम आदिवासी भाग असलेल्या मेळघाटातील अंगणवाडी केंद्रांना दत्तक घेऊन स्तनदा मातांनी स्तनपान कसे करावे, बालकांच्या वजनामध्ये वाढ झाल्यास सुदृढ बालक कसा जन्माला येईल, ज्यातून कुपोषण निर्मूलनाकडे वाटचाल कशी करता येईल, यासाठी महापात्रा यांनी प्रयत्न केले. जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीमध्ये प्रमाण वाढावे याकरिता सुद्धा त्यांनी पुढाकार घेतला.
पुरस्कार भेटलेले आहेत. ह्यामध्ये आपण स्पेसिफिकली 3 विभागामध्ये काम केलेले आहेत: शिक्षण, आरोग्य आणि महिला एवं बालविकास. महिला आणि बालविकासमध्ये आपण अंगणवाडीमध्ये 50 अंगणवाडीला मदर अडॉप्शन प्रोग्राम हे घेतला होता, ज्यामध्ये प्रत्येक अंगणवाडी ताईंनी एक ब्रेस्ट फीडिंग मदरला अडॉप्ट केला होता आणि पूर्ण 6 महिना त्यांना प्रत्येक ब्रेस्ट फीडिंगचे टेक्निक असो किंवा मुलाचं वेट कसं वाढवायचे, स्वतःच्या काळजी कसं घ्यायचे, ह्यामध्ये त्यांनी त्यांना अडॉप्ट केला, दत्तक घेतला. आणि त्यानंतर आपण 1 महिन्यानंतर आम्ही सगळ्यांना बघायला मिळालं की ह्या मुलांच्या वेटमध्ये वाढ झालेला होता. ह्या आपण प्रायोगिक तत्वावर 50 अंगणवाडींच्या मेळघाट क्षेत्रामध्ये प्रयोग केला होता आणि आत्ता आपण ह्याला पूर्ण मेळघाटमध्ये विस्तार करणार आहोत. सिमिलरली शिक्षणामध्ये स्कॉलरशिपमध्ये मुलांचं पटसंख्या कसं वाढवायचे स्कॉलरशिप एक्झाम द्यायसाठी, त्यासाठी आपण एक वेगळा प्रयोग केला होता आणि जिल्हा स्तरावर कमिटी स्थापन केला होता. आपण सगळे जे सराव परीक्षा होतं ते पण सराव परीक्षा आपण क्लासरूममध्ये घेतला होता. यावर्षी आपलं जे क्लास 5 आणि क्लास 8चं स्कॉलरशिप एक्झाम झालं होतं त्यामध्ये अराउंड 30 to 40% वाढ आपल्याला भेटला, मुलं ज्यांनी स्कॉलरशिप एक्झाम दिली. आणि त्यानंतर आरोग्यामध्ये पण मिशन 28, ज्यामध्ये IMR आणि MMR जे बालमृत्यू आणि मातामृत्यूची संख्या आहेत हे पण खूप चांगल्या प्रकारे डिक्लाइन झालेलं आहे मेळघाटमध्ये, ज्यामध्ये अंगणवाडी आणि आशाताईंच्या कंटिन्युअस रिगरस फॉलोअपमुळे आपला महिलांच्या आणि जे बालमृत्यू आहे त्यामध्ये आपल्याला एक चांगलं घाट दिसलेलं आहे. हे सगळे प्रकरण जे आपण इनिशिएटिव्ह घेतलेले आहे ह्यासाठी आपल्याला ह्यावर्षी बालस्नेहीचे पुरस्कार भेटलेले आहे. धन्यवाद.